हिंगोली विधानसभेचे महायुतीचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक करत विजय मिळवलाय. आमदार तानाजीराव मुटकुळे यांना हिंगोली विधानसभा मतदारसंघातील जनतेनं तिसऱ्यांदा निवडून देत आशीर्वाद दिलेत. आता त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी हिंगोली विधानसभा मतदारसंघातल्या आडगाव आणि फाळेगाव सर्कलमधील त्यांच्या कार्यकर्त्यांनी तथा चाहत्यांनी माळहिवरा येथील हनुमान मंदिर येथे अभिषेक तथा महाआरती करत आमदार तानाजीराव मुटकुळे यांना मंत्रिपद मिळण्यासाठी हनुमानचरणी साकडं घातलंय. यावेळी राजाराम पाटील, ॲडव्होकेट अमोल जाधव, शंकर पाटील वडदकर, भानुदास वाबळे भिंगीकर, गणेश मुटकुळे, विठ्ठल मुटकुळे, विठोबा मुटकुळे, विक्रमजी जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. जागृत हनुमान मंदिर म्हणून भाविकांची श्रद्धा असलेल्या माळहिवरा येथील हनुमान मंदिरात या त्यांच्या चाहत्यांनी तथा कार्यकर्त्यांनी आमदार तानाजीराव मुटकुळे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी साकडं घातलं आहे.
त्यांना मंत्रिपद मिळावं हे साकडं घालण्यासाठी जागृत हनुमान मंदिर माळहिवरा या ठिकाणी आम्ही सर्व आडगाव सर्कलचे पदाधिकारी तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांनी एकजुटीनं सर्वांनी या ठिकाणी प्रार्थना केली आहे आणि जागृत हनुमान माळहिवरा या ठिकाणी जी काही प्रार्थना केली आहे ती भविष्यामध्ये खरी ठरल अशी आश्वासनं बाळगतो आणि सन्माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांना मंत्रिपदी विराजमान होण्यासाठी ही महाआरती आणि सामूहिक प्रार्थना केलेली आहे.